नमस्कार मित्रांनो, कायाधन चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी माझ्या विधवा सासूबाईची कथा घेऊन आलो आहे. कधीकधी आपल्याला त्या गोष्टी करायच्या नसतात, पण आपल्यासमोर अशी परिस्थिती उभा राहते की आपल्याला ते करणे भाग पडते. असंच माझ्यासोबत माझ्या सासूबद्दल झालं आहे. माझं वय 25 वर्ष आहे आणि माझा जन्म झाला तेव्हाच माझे आईवडील मला सोडून गेले आणि मी सध्या माझ्या काकांकडे राहत आहे आणि चांगला जॉब करत आहे. माझे काका व काकूंनी माझा अगदी चांगल्या प्रकारे सांभाळ केला आहे आणि आता माझं लग्नाचं वय झाल्यामुळे त्यांनी माझं लग्न लावून द्यायचं ठरवलं होतं. माझ्या काकीच्या भावाने मला एक स्थळ आणलं, पण त्यांची अशी अट होती की घर जावई म्हणून राहावं लागेल. मी अगोदर तर त्या स्थळासाठी नकार दिला होता, पण ती मुलगी पाहिल्यानंतर माझा पूर्ण निर्णयच बदलला, कारण ती एक अगदी सुंदर मुलगी होती आणि एकदम चवळीच्या शेंगासारखी होती. तिच्या आईचं वय तर 50 वर्ष होतं, पण ती त्यांना म्हातारपणाला झाली होती. ती 19 वर्षाची होती आणि तिच्या आईला एकुलती एक मुलगी होती, कारण तिचे वडील जाऊन काही वर्षे झाले होते आणि तिला बहीण भाऊ देखील नव्हते आणि त्यासाठी हे घर जावयाच्या शोधात होते, जेणेकरून सासूबाईला देखील म्हातारपणाला आधार होईल. माझी सासू 50 वर्षाची होती, पण ती 50 वर्षाची दिसत नव्हती, जशी की ती तिच्या मुलीपेक्षा तरुण आहे अशी दिसत होती. त्यांच्या शेतात त्यांचा भला मोठा बंगला होता आणि त्याचा वारसदार लग्न झाल्यानंतर मीच होतो. त्यामुळे मी पण त्या लग्नाला होकार दिला आणि काही दिवसातच माझं लग्न लावून दिलं. पण प्रत्येक मुलापेक्षा माझं जरा उलट होतं, कारण त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांची बायको त्यांच्या घरी येते, पण मला बायकोच्या घरी राहायला जायचं होतं. सुरुवातीचे 4-5 दिवस मला जरा अनकम्फर्टेबल वाटत होतं, कारण मी आधी कधीही दुसऱ्या घरी राहिलो नव्हतो आणि आता मला सर्व आयुष्य याच घरात काढायचे आहे. त्यानंतर असेच दिवस जात होते आणि आमचं दररोजचं रुटीन चालू होतं. आता मला या घरात येऊन 15-20 दिवस होत आले होते आणि आता मी त्या क्षणाची वाट पाहत होतो जे दोघा नवरा बायकोमध्ये होतात. त्या दिवशी मी अगदी खुश होतो आणि माझ्या बायकोसाठी मी एक गजरा घेऊन आलो होतो आणि तिला एकटीला पाहून मी तिच्या केसात तो गजरा लावत होतो. पण माझी नजर सहज दरवाजाकडे गेली आणि तिथे लपून माझी सासू आम्हा दोघांना पाहत होती. त्यावेळेला सायंकाळचे 6 वाजले होते. त्यानंतर मी फ्रेश होऊन जेवण करण्यासाठी आलो. त्यावेळेला पण सासूची नजर माझ्यावरच होती. मला समजत नव्हतं की सासू माझ्याकडे का पाहत आहे. जेवण ते झाल्यानंतर मी माझ्या बेडरूममध्ये गेलो आणि माझी बायको पण माझ्या मागे बेडरूममध्ये आली. ती आल्यानंतर तिने दरवाजा बंद केला आणि माझ्यापाशी बेडवर येऊन बसली. तिची पहिली वेळ होती, त्यामुळे ती नववधूसारखी लाजत होती आणि मी पण लाजत होतो. त्यानंतर मी तिला एक मिठी मारली आणि मी तिच्यामध्ये सामावून गेलो. दुसऱ्या दिवशी मी बेडरूममधून उठून बाहेर आलो आणि डायरेक्ट बाथरूमकडे निघालो. बाथरूमचा दरवाजा पण आतून लॉक केलेला नव्हता, त्यामुळे मी सरळ बाथरूममध्ये घुसलो.
पुढचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्यावेळेला बाथरूममध्ये सासुबाई आंघोळ करत होत्या आणि अंगाला फक्त टॉवेल गुंडाळलेला होता. ते टॉवेलमधून मला त्या पूर्णपणे आरपार दिसत होत्या. त्यांचे वय जरी 50 वर्ष असलं तरी त्या 50 वर्षाच्या असल्यासारखे दिसत नव्हत्या. मी काही क्षणातच त्यांचे पूर्ण निरीक्षण करून बाथरूमच्या बाहेर निघालो. पण मी बाहेर आलो तरी माझ्यासमोर जशाच तशी सासुबाई मला दिसत होती. त्यानंतर एक दिवस मी माझ्या बेडरूममध्ये होतो आणि रात्रीचे 11 वाजले होते आणि आता वेळ खूप झाल्यामुळे आमच्या खेळाला सुरुवात झाली होती. आमचा खेळ आता चांगलाच रंगला होता. तितक्यात मला खिडकीत कोणीतरी असल्याचा भास झाला. त्यामुळे मी आमच्या खेळात अनुस्वार देऊन खिडकीकडे पाहायला आलो की काय आहे, तर खिडकीत कोणीच नव्हते. त्यानंतर मी आमचा खेळ पूर्ण केला आणि पाणी पिण्यासाठी बाहेर आलो आणि किचनकडे निघालो. किचनकडे जाताना सासुबाईची खोली लागत होती आणि त्यावेळेला सासुबाईच्या खोलीचा दरवाजा अर्धवट उघडलेला होता. मी त्या दरवाजाच्या संधीतून डोकावून पाहत होतो. पुढचं दृश्य पाहून मी चकित झालो, कारण त्यावेळेला सासुबाई तिच्या हाताने स्वतःला सुख देण्याचा प्रयत्न करत होती. मी ते पाहिले आणि तिथून किचनकडे गेलो आणि पाणी पिऊन झोपायला गेलो. आता माझ्या लग्नाला 2 महिने पूर्ण होत आले होते. पण या 2 महिन्यात मी एक गोष्ट नोटीस केली होती की माझी सासू माझ्यावर आणि बायकोवर नजर ठेवून आहे. आम्ही साधं बोलत जरी असलो तरी सासुबाई कान्या नजरेने आमच्याकडे पाहत असते. माझ्या लक्षात आलं होते की सासुबाई माझ्याकडे काही चांगल्या नजरेने पाहत नाही. तिच्या मनातला भाव आता मला हळूहळू लक्षात येऊ लागला होता. ती पण तिच्या जागी योग्य होती, कारण पोटाची भूक मारता येते पण शरीराची भूक काही मारली जात नाही. माणसाचे शरीर जरी म्हातारं झालं तरी पण मन काही म्हातारं होत नाही आणि कित्येक वर्षापासून ती त्यासाठी तळमळलेली आहे. एक दिवस तर सासुबाईंनी हद्दच केली. आमचा खेळ चालू व्हायच्या वेळेला सासुबाईंनी आमच्या रूमचा दरवाजा वाजायला चालू केला. मला पण समजत नव्हतं की या वेळेला सासुबाईला काय झालं असेल. ती ओरडतच आमच्या रूममध्ये आली आणि बेडवर बसली. सोनाली माझ्या बायकोचं नाव आहे आणि सोनालीला म्हणू लागली की अगं माझं खूप डोकं दुखत आहे, जरा चोपून दे. आता माझी तळपायाची आग मस्तकाला गेली होती, कारण मी पूर्ण पेटलेलो होतो आणि सासुबाईंनी आमच्या खेळात खंत पाडली होती. तिच्यासमोर मी काही करूही शकत नव्हतो आणि गप्प बसणं तर कठीण झालं होतं. रात्रीचे 12 वाजले होते आणि सासुबाईचे डोके दुखायला लागलं होतं आणि तिचे डोके दुखण्याने माझं पण आता डोकं दुखायला लागलं होतं. त्यानंतर सोनाली म्हणाली, तुम्ही झोपा, मी आईचं थोडं डोकं चोपून देते. आणि सोनालीने सासुबाईचं डोकं चोपायला चालू केलं. मला पण काही झोप लागत नव्हती. आता जवळपास 1 तास होऊन गेला होता, पण सासुबाईचं काही रूमच्या बाहेर जायचं नाव घेत नव्हती. त्यानंतर सोनाली म्हणाली, अगं आई आता मला झोप आली आहे, तुला अजून बरं नाही का वाटत? तर ती म्हणाली, नाही गं, दुखतंय अजून पण.
सोनाली म्हणाली, आई मला झोप आली आहे, तू आता थोडासा आराम कर. तर सासूबाई म्हणाली, अगं जावई बापूला थोडं चोपायचं सांग, तू झोपून घे. तर सोनालीने मला उठवलं आणि मला म्हणाली, आईचं थोडं डोकं चोपून द्या, तिला अजून बरं वाटत नाही. आता मला घर जावई होण्याचा पश्चाताप होऊ लागला होता. मी डायरेक्ट तिला डोकं चोपवण्यास नकार दिला. तर सासू म्हणाली, अहो जावई बापू, मी तुम्हाला यासाठीच तर घर जावई ठेवून घेतलं आहे, जेणेकरून तुम्ही माझ्या म्हातारपणाला काळजी घेतान आणि तुम्ही आत्ताच नको म्हणत आहेत. मी गेल्यानंतर हे सर्व काही तुम्हालाच आहे. सासूबाई आता मला इमोशनल ब्लॅकमेल करायला लागली होती. त्यामुळे मी तिचं डोकं चोपवण्यास तयार झालो. मी डोकं चोपायला चालू केलं तर सासूबाई बायकोला म्हणाली, आता तू झोप, जावई बापू आहेत माझी काळजी घ्यायला. ती पण झोपून गेली. मी सासूबाईचं डोकं हळूहळू चोपत होतो. अर्धा तास होऊन गेला होता, पण तिचं डोकं राहण्यास काही तयार नव्हतं. काही वेळानंतर सासूबाई म्हणाली, अहो जावई बापू, जरा जोर लावून चोपा की. तर मी माझ्या हाताचा दाब वाढवला आणि थोडं जोर लावून चालू केलं. मला तर खूप झोप आली होती, पण नाविलाजाने मला ते काम करणं होतं. थोड्या वेळाने ती म्हणाली, मी तुमच्या मांडीवर डोकं ठेवते आणि तुम्हाला डोकं चोपायला सोपं जाईल. तर मी पण मांडी घालून बसलो आणि सासूबाईंनी माझ्या मांडीवर डोकं ठेवलं. मी तिचं डोकं चोपत होतो आणि ती माझ्याकडे एकटक लावून पाहत होती. आणि आता बायको पण झोपी गेली होती. तर सासूबाईने हळूच माझ्या गालाला हात लावला आणि प्रेमाने कुरवाळू लागली. तर मी सासूबाईला म्हणालो, तुम्ही हे काय करत आहात? तर ती म्हणाली, तुम्ही माझी काळजी करत आहात तर मला पण तुमची काळजी करणं गरजेचे आहे. मी म्हणालो, मला माहीत आहे तुम्हाला माझी किती काळजी आहे, त्यामुळेच तर तुम्ही यावेळेला आमच्या रूममध्ये येऊन आम्हाला त्रास देत आहात. तर ती म्हणाली, यात त्रास कसला? मी म्हणालो, तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे त्रास कसला आहे म्हणून. तर ती म्हणू लागली, रोज तर तुम्ही तेच करत आहात, एक दिवसांनी कुठं काय होणार आहे. आता यावेळेला बायको पूर्णपणे झोपेत होती आणि सासूबाई तालात आली होती. तिच्या बोलण्यावरून समजून येत होते की तिला कशाची गरज आहे. आता माझी पण झोप हळूहळू उडू लागली होती, कारण सासूबाई ज्या पद्धतीने मला स्पर्श करत होती त्यावरून तिचे लक्षणे मला ठीक दिसून येत नव्हते. त्यानंतर सासूबाईला मी म्हणालो, मला खूप झोप येत आहे, आता तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन झोपा, सकाळी आपण हॉस्पिटलला जाऊन येऊ. तर मी तिला कसं तरी करून माझ्या बेडरूमच्या बाहेर काढलं होतं, पण आता खूप वेळ झाली होती आणि माझी सोनाली पण झोपी गेली होती. त्यामुळे ही रात्र तर माझी काही न करताच उजेडली. सकाळी मी बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी गेलो. आंघोळ वगैरे झाली, पण टॉवेल आणायचा मी विसरलो होतो. त्यामुळे मी सोनालीला हाक मारून टॉवेल आणायला सांगितला, पण ती काही कामात होती. तिने सासूबाईला सांगितलं की त्यांना टॉवेल देऊन या.
सासूला पण काहीतरी कारणच पाहिजे होतं माझ्याजवळ येण्यासाठी. ती टॉवेल घेऊन आली आणि मी बाथरूमच्या दरवाजामधून फक्त हात बाहेर काढून हातात टॉवेल द्या म्हणलं. तर सासूबाई म्हणाली, बरं ठीक आहे, थांबा एक मिनिट. आणि थोड्या वेळाने म्हणाली, हा घ्या टॉवेल. आता टॉवेल घेण्यासाठी पुन्हा एकदा हात बाहेर काढला, पण यावेळेला माझ्या हाताला टॉवेल लागला नाही. तर मी सासूबाईला म्हणालो, अहो कोठे आहे टॉवेल? तर ती म्हणाली, थोडा हात अजून पुढे घ्या. मी माझा हात थोडा पुढे घेतला, पण माझ्या हाताला दुसरंच काहीतरी लागलं आणि मी घाबरल्यासारखा माझा हात मागे घेतला. सासूबाईला विचारलं, सासूबाई काय आहे? तर ती म्हणाली, तुम्ही जरा हात जास्तच पुढे घेतला, त्यामुळे माझ्या अंगाला स्पर्श झाला. मला आता सासूबाईच्या या वागण्याचा खूप त्रास होऊ लागला होता, पण मी यावर काही करू शकत नव्हतो. त्यानंतर मी आंघोळ करून बाहेर आलो आणि माझ्या बेडरूममध्ये गेलो. तर सासूबाई माझ्या मागे मागेच माझ्या बेडरूममध्ये आली आणि मला विचारू लागली की तुमच्या हाताला काय लागल्याचा भास झाला? तर मी तिला म्हणालो, तुम्ही जे काही करत आहात ते योग्य नाही, मी तुमचा जावई आहे. आणि तेवढे बोलून मी बाहेर आलो. असेच आता 2-4 दिवस होऊन गेले आणि पुन्हा एक दिवस रात्रीच्या त्याच वेळेला सासूबाई आमच्या रूमचा दरवाजा वाजू लागली आणि त्या कामाच्या वेळेस सासूबाई विघ्न घालायची. आता मला सासूबाईच्या वागण्याचा कंटाळा आला होता. तर सोनालीने दरवाजा उघडला आणि तिला आत घेतलं. त्या रात्री तिचं डोकं दुखत होतं, पण आज ती नवीन दुखणं घेऊन आली होती आणि आता रोजच ती एक नवीन दुखणं घेऊन आमच्या रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न करायची. ती आतमध्ये आली आणि माझ्या बेडवर झोपली आणि सोनालीला म्हणू लागली की माझे गुडघे खूप दुखत आहेत, थोडे चोपून दे. आता सोनाली सासूबाईचे गुडघे चोपायला लागली आणि चोपता चोपता झोपी गेली. त्यानंतर सासूबाईंनी मला उठवलं आणि जावई बापू माझे थोडे गुडघे चोपून द्या असं म्हणाली. मला तर खूप झोप आली होती, पण मला काही विलाज नव्हता, कारण ती गुडघे चोपून घेतल्याशिवाय रूमच्या बाहेर जाणार नव्हती. मी तिला पाय सरळ करायला लावले आणि गुडघे चोपायला चालू केले. तिचे गुडघे असं वाटत नव्हते की दुखत आहेत, कारण ती एक तरुण मुलीसारखी दिसत होती. मी गुडघे चोपत होतो आणि तितक्यात ती म्हणाली, जावई बापू थोडे वरच्या साईडला चोपा, तिथे जरा जास्त त्रास होत आहे. तर मी माझा हात थोडा वरच्या बाजूला सरकला आणि चोपायला लागलो. तर सासूबाई माझ्या केसात हात घालू लागली आणि केस कुरवाळू लागली. मला समजून आले होते की सासूबाईच्या मनात काय चालू आहे. आता मी पण या रोजच्या प्रकरणाला त्रासलो होतो. त्यामुळे मी ठरवलं होतं की सासूबाईचं काय म्हणणं आहे ते आज मिटवून टाकायचं आणि तिचं दुखणं कायमचं बरं करायचं. त्यानंतर मी डायरेक्ट स्वार झालो आणि तिच्या दुखण्याला बरं करण्याच्या प्रयत्नाला सुरुवात केली. तिला पण आता खूप बरं वाटत होतं आणि मला पण एक नवीन सांज सापडली होती. त्या रात्री मी तिचे गुडघे चोपून तिचं दुखणं अगदी बरं केलं आणि तिला तिच्या रूममध्ये जायला सांगितलं. ती पण त्या रात्री अगदी खुशी खुशी तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाई अगदी खुश दिसत होती. आमचे हे प्रकरण असंच 2-3 महिने चालू होतं, पण तिच्या मुलीला त्याची कसलीही भनक लागू दिली नव्हती.
पण एक दिवस सोनाली शॉपिंगसाठी बाहेर गेली होती आणि त्या दिवशी मला पण कामावरून सुट्टी होती. त्यावेळेला दुपारचा टाईम होता, घरी कोणीच नव्हते. त्यामुळे आम्ही सासू जावाई एकदम निवांतपणे ते कार्य पार पाडत होतो. पण अचानक सोनाली कधी आली हे समजलंच नाही आणि तिने आम्हाला रेड हँड पकडलं. तिने मला त्याबद्दल बरंच ऐकवलं, पण मी सर्व काही सासूबाईवर ढकललं. तर सासूबाईंनी तिला समजत घातली आणि म्हणाली की तुला तर माहीत आहे तुझे बाबा जाऊन किती वर्ष झाले आहेत आणि मी अशी किती दिवस या सुखासाठी तरसणार आहे. त्यामुळे मला हे पाऊल उचलावं लागलं. सोनालीने पण यावर काही आक्षेप घेतला नाही आणि आमचं असंच चालू राहिलं. त्यानंतर मी जेव्हा कधी मला संधी भेटेल तेव्हा मी सासूबाईला खुश करत होतो. एक दिवस तर सोबतच सासूबाईला आणि सोनालीला एकाच वेळी त्यांच्या मनाला समाधान दिलं.